Good morning. Good morning.
Hi
Hi.
hi, आज आमच्या अंशूचा बर्थडे आहे. तर अंशू आहे ना छान मस्त तयार होणार आहे रात्री, आत्ता नाही, आता आली ती आत्तूकडे. आणि आपलं शिव पण आलेलं आहे. माझे मोठे दाजी चालले आहे ना सौदी अरेबियाला असतात ते जॉबला, तर ते आज जाणार आहे. सौरभच्या लग्नासाठी आले होते एक महिन्यासाठी सुट्टी काढून. तर सागरभाऊची गाडी तिकडे लावलेली आहे, चालले आता ते नाशिक रोडला त्यांना सोडवायला सर्वजण. आणि अंशू आली होती ना आता, तर म्हटलं चला आज अंशूचा बर्थडे, तर अंशू सर्वांना हाय करते का ग? हां, केस बघा, केस धुतले. आणि आज आहे ना अंशूचा स्कूलमध्ये काय आहे, काय सांग ना, डान्स आहे, डान्स तुम्हाला सर्व दाखवेल मी नक्की.
डान्स. आणि कार्यक्रम आहे.
आजचा व्हिडिओ बघा, कार्यक्रम आहे. अंशू शिव दोघे पण मस्त डान्स करणार आहे, करणार आहे ना? हा. आणि खूप सारी गर्दी इकडे. <laughs> तर हे बघा सर्वजण आलेले आहे खाली, साक्षी, सौरभ. चल आता कधी येणार दाजी?
चला, लवकरात लवकर येईल सगळ्यांना भेटायला.
<laughs> सई रडते बाबा चालले म्हणून.
नाही करते तू?
हा <laughs> हम्म, चला चला.
हा, चला
दाजी जाणार म्हणून आम्ही सर्वजण घरी भेटायला गेलो त्यांना. आता ते सौदी अरेबियामध्ये जॉब करतात, तर सकाळी निघाले, साडे अकरा वाजले होते. आणि आता इथून नाशिक रोडला जाणार, तिथून त्यांच्या फ्रेंडसोबत ते मुंबईला एअरपोर्टवरती जातील आणि तिथे त्यांची फ्लाईट आहे, तर तिथून मग ते जातील फ्लाईटने. सौदीमध्ये पेट्रोलचे पाईप तयार केले जातात, तर त्या कंपनीमध्ये ना ते जॉबला आहे, तर ते वर्षातून सहा महिन्यातून भारतामध्ये येत असतात. आता चालले तर दिवाळीमध्येच येतील. आज अंशू काही पप्पांसोबत गेली नाही, कारण आज स्कूलमध्ये कार्यक्रम आहे ना, त्यामुळे ती खूप खुश होती, उड्या मारत होती.
चार वाजले आणि मी थोडंफार आवरलं, फ्रेश झाली. आता चालली आहे लॉन्सला. अंशूचा आणि शिवचा आज आहे ना डान्सचा कार्यक्रम आहे, गॅदरिंग, तर ती बघायची आहे ना. चला तुम्हालाही दाखवते व्हिडिओमधून. चल राहुल मला सोडवतोय.
सिन्नरमध्ये नर्मदा लॉन्स आहे, तर या ठिकाणीच अंशूच्या स्कूलचा कार्यक्रम होणार आहे, कारण स्कूलमध्ये काही काम चालू आहे ना, त्यामुळे मग त्यांनी लॉन्सला कार्यक्रम ठेवला. बाहेर रांगोळी वगैरे सर्व काही सजावट केलेली होती आणि खूप म्हणजे खूप गर्दी झालेली होती या ठिकाणी, कारण लहान लहान मुलांचा डान्स बघण्यासाठी सर्व पालक आलेले होते आणि पास होता प्रत्येकासाठी. आईचा आणि माझा पास. आता आम्ही दोघी पण आहे ना आतमध्ये जाऊ. बाहेर खूप छान मस्त अशी मोठी रांगोळी काढलेली होती वेलकमची. चला तुम्हाला सर्वांना आपल्या लाडक्या अंशूला बघायचं असेल ना, अंशूने कसं आवरलं, कशी तयार झाली, तर मी तुम्हाला दाखवते. चला तर इथे सर्व छोटी छोटी मुलं आहे ना जेवण करताय. मुलांसाठी मस्त व्हेज राईस आणि गुलाबजामुन ठेवलेला होता जेवणासाठी. आणि ही बघा आपली सर्वांची लाडकी अंशू मस्त जेवण करते. डाव्या हाताने खात होती, तर मी तिला बोलली की उजव्या हाताने खाई, म्हणून ती उजव्या हाताने डाव्या हाताने दोन्ही हाताने खाते. आणि तिचा लुक मस्त नऊवारी घातलेली होती, हेअरस्टाईल वगैरे केलेली होती.
आता तिचा डान्स सुरूच होणार आहे. तर मी तुम्हाला आहे ना सर्व काही लॉन्स दाखवते. इथे मोठी बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे बाहेर आणि आतमध्ये बघा इतकी गर्दी होती ना की काहींना बसायला सुद्धा जागा नव्हती. आजकालची मुलं खूप छान मस्त ॲक्टिव्ह असतात, त्यांचा डान्स बघण्यासाठी खूप प्रमाणामध्ये इथे गर्दी झालेली होती. तरी सर्वांसाठी ना पास ठेवलेले होते त्यांनी. आता शिवचा डान्स चालू झालेला आहे, मी इथे स्क्रीनवरती दाखवते तुम्हाला. माझ्यापासून स्टेज आहे ना खूप लांब होता आणि एवढ्या लांबून तुम्हाला काही दिसलं नसतं म्हणून मी इकडे आली. सर्व मुलांचे ड्रेस आहे ना सारखेच आहेत, तरी पण यामध्ये शिव कोणता आहे मी तुम्हाला सांगते. सेंटरला जो मुलगा आहे ना तो आपला शिव. आता अंशूचा डान्स सुरू झालेला आहे, तर मी खून केलेली आहे त्या ठिकाणी आपली अंशू उभी आहे, तर फ्रंटलाच आहे अंशू पण.
मावळा मी मर्द गडी ग, उंचीची हीच घडी, गुलगुल गुल बोलू नको. हिरवळ शेतात जाऊ राणी, अन वाटात पूर भिडलं, चल गाऊया गावरान गाणी. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
शिव पण आता इथे जेवण करतोय. सर्वच मुलांसाठी स्कूलने ना जेवण ठेवलेलं होतं, कारण मुलं दुपारपासून येतात आणि कंटाळतात, तर मुलांना भूक पण लागते. अंशूचा शिवचा दोघांचाही डान्स झाला, जेवण पण झालं त्यांचं. अर्चना, सागर, आई, मी आम्ही चौघंच आलो होतो, कारण इथे ना एका मुलासोबत फक्त दोन व्यक्ती येऊ शकतात एवढीच परमिशन होती, म्हणून आम्ही चारच जण आलो, बाकीच्यांना येता येत नव्हतं. छोटी छोटी मुलं अशी तयार झाल्यानंतर खरंच खूप क्यूट दिसतात ना. आई आहे ना अंशूला पोच सांगत होती, तसं अंशू करत होती. अंशू खूप जास्त थकली होती, कारण दुपारपासून आलेली होती, तयार झालेली होती. बसून बसून पण मुलं कंटाळतात, तर ती ना टीचरच्या मांडीवर झोपी गेली. डान्सच्या वेळेस टीचरने तिला उठवलं आणि स्टेजवर पाठवलं. त्यांना पण खूप भीती होती की अंशू नाचता नाचता झोपते की काय, पण आपल्या अंशूने मस्त मुलांसोबत आहे ना डान्स केला. कोंबडी पळाली या गाण्यावरती, तर तुम्ही बघितला. आणि एवढं लांबून काही मला शूट करता येत नव्हतं, तरी पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. अंशूचे शिवचे आम्ही इथे ना काही फोटो काढले. बाजूला गाणं चालूच होतं ना, त्यामुळे मला आवाज म्यूट करावा लागतोय.
अजूनही कार्यक्रम चालूच होता, मोठ्या मुलांचा डान्स होणार होता, पण आता मुलं खूप कंटाळली होती आणि आम्हाला घरी जायचं होतं, उशीर पण झालेला होता. तर अंशू आणि शिव दोघे पण आता सागर भाऊच्या गाडीवरती घरी गेले आईसोबत आणि अर्चना मी आम्ही दोघी पण पायी पायी चाललो होतो. रस्त्यामध्ये ना मस्त पाणीपुरीचा एक ठेला लावलेला आहे, तर त्या ठिकाणी पाणीपुरी खूप भारी मिळते. अर्चनाला आणि मला दोघींना पण आम्ही घेतली. अर्चनाला दहीपुरी आणि मला साधी पाणीपुरी.
या पाणीपुरी खायला, दहीपुरी. <laughs>
झणझणीत आहे. खाऊन पहा ना हे कसे लागते ते घेऊन पहा.
दहीपुरी. अरे वा, नाही वन पीस वर बांगड्या शोभल्या नसत्या. हेअरस्टाईल तर एक नंबर आहे. फिर बरं.
मागून दाखव, फिरून फिरून दाखव. ए असे आत तुका थांब, हा तसे थांब.
हा एक
हा.
एक नंबर. एवढा उशिरा का? अरे आपली अंशू किती वाट बघते. साक्षी सौरभ आलेले,
बाहेर गेलो होतो का आम्ही?
बाहेर गेले होते. अंशू,
ए पिल्ले, हॅपी बर्थडे.
आणि
तुला केक आणला पाहिजे ना. चल ना मध्ये चल.
अंशूला आज किती केक.
ते दे ना काय.
चला घरात चला चला, आता आपल्याला बर्थडे करायचा ना. काय झालं तुला?
नाही करायचं.
का बरं?
खोटं खोटंच वाढवी.
केक काढून ठेवते का?
हा, घेऊन जाऊ ना पुढं.
हम्म हा घे, खोल बरं. त्याला बोलली होती मी चॉकलेटचा आण, अंशूला चॉकलेटचा.
आम्ही चॉकलेट आणतो.
तुम्ही पण चॉकलेट आणला पाय गो. अण्णा दादाने तू बोलली होती ना चॉकलेटचा केक, बघितला का? दिसला ना? छान आहे का ग अंशू? छान आहे. ताट बनवती ना? सेम सेम झाले <laughs> दोन्ही फ्लेवर. चला,
वेगळा आणायचा ना का मँगो बिंगो.
आज आपल्या अंशूचा वाढदिवस. तर कालच मी तुम्हाला सांगितलं होतं, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या होत्या, तर सर्वांनी अंशूला भरभरून शुभेच्छा दिल्या. तुमचं सर्वांचं खरंच मनापासून धन्यवाद. आता आम्ही सर्वजण इकडे हॉलमध्ये आलो आहे. अंशूचा बर्थडे घरातल्या घरात सिंपल पद्धतीने होतोय, कारण दिवसभर मुलं खूप थकलेली होती, दमलेली होती. आज असं स्कूलमध्ये गॅदरिंगचा कार्यक्रम आणि बर्थडे पण होता. गॅदरिंगचा कार्यक्रम नसताना तर आम्ही खूप मस्त तिचा बर्थडे सेलिब्रेशन केला असता. सौरभने राहुलने दोघांनी पण अंशूला केक आणला आणि बर्थडे जरा उशिराच होतोय, दहाच्या पुढे साडेदहा वाजले होते. सर्वात आधी आईने औक्षण केलं अंशूचं, त्यानंतर मग आम्ही आज फक्त दोनच आतू दिसत आहे अंशूच्या बड्डेला, बाकीच्या दोन आतू काही आलेल्या नाही आहे, कारण बड्डेचं काही प्लॅनिंग वगैरे नव्हतंच. संध्या लांब राहते लोणारवाडीला आणि जयाला पण एवढ्या रात्रीचं यायला जमणार नाही, मग त्या काही आल्या नाही. अरुणाक्का आणि मी आम्ही दोघीच होतो. तर अंशू पण खूप थकलेली दमलेली दिसते ना, त्यामुळे मग अंशूचा बड्डे आम्ही एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्ये केला. टी व्हीवरती ना म्युझिक लावलेलं होतं बड्डेचं, त्यामुळे व्हॉइसओव्हर करते मी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पूजा आणि जावई पण दिसतील. खूप साऱ्या ताई मला कमेंटमध्ये बोलत असतात की पूजाला दाखवत जा अधूनमधून, तर आज पूजा पण येणार होती अंशूच्या बड्डेला.
मामा तुम्ही तर काय बंडी बिंडी घालून बसले डायरेक्ट.
Happy birthday. हे बघ मी तुला काय आणलं.
Happy birthday Anshu.
Purse आणली मी तुला, पर्स.
शिवला, माझ्या शिवला,
तू तुला पण आणलं.
आमच्या शिवला पण बाई.
अंशूसोबत पूजाने शिवला पण मस्त चॉकलेटची बॅट आणली. भरपूर असे चॉकलेट होते त्यामध्ये, मुलांना चॉकलेट म्हटलं की खूप आवडतं. अंशूने शिवने दोघांनी पण केक कापला. शिवने अंशूला मस्त केक खाऊ घातला आणि आज अशा प्रकारे मस्त अंशूचा बर्थडे सेलिब्रेशन झाला. आणि दिवसभर अर्चना पण दमलेली होती, मी पण मसाला करत होते दिवसभर घरी, सर्वच थकलेले होतो आम्ही, त्यामुळे मग सर्वजण हॉटेलला गेलो, कारण आज अंशूचा आणि शिवचा कार्यक्रम होता ना लॉन्समध्ये, तर त्यामुळे स्वयंपाकालाही वेळ मिळाला नाही. त्यामुळे मग आम्ही सर्वजण हॉटेलला गेलो. तर खूप उशीर झाला होता घरी यायला पण, तर तिथलं काही शूट केलं नाही मी. पण आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला नक्कीच आवडला असेल. गेली दोन दिवसापासून तुम्ही मसाले बघताय तर बऱ्याच ताई म्हणतात की मसाल्याचं सारखं सारखं दाखवू नका, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला काय बघायला जास्त आवडतं, तशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत जाईल आणि तुमच्यासाठी वेगवेगळे कंटेंट पण घेऊन येईल.
अरे इकून काळ येतं, इकून गोर येतंय. मी अगोदरच काळा आणि त्याच्यात अजून काळ.
ए जाय जाय जाय.
माझी ना.
हे बघ ठेवले.
इकडे मामा,
ए म्युझिक आवाज कमी करा रे.
इकडे बघा, इकडे मामा.
ए, चला
बस बस.
चला, फोटो काढायचा आहे गं. तू उठ आता, बड्डे झाला तुझा.
<laughs>
जाय तिकडे बस, बड्डे झाला.
अंशूची पर्स किती छान आहे, चॉकलेटनी भरलेली. अंशू इकडे दाखव.
शिव काय म्हणतो, माझं माझी बॅग चॉकलेट घेते, तिचं नाही
ए अंशू, अरे बापरे,
पागल आले ना करू दोघं पण.
घेत. म्हटलं तू गोळ्या नाही इकडे येड्यात काढी.
लपून लपून कुठे ठेवलं रे तू?
चांगलं तर पप्पांचे घेईल.
पप्पाच घेऊन ना, पप्पाच घालला ना सगळ्या चॉकलेट.
अरे वा.
छान आहे ना चॉकलेट?
शू
गायब होईल बरं का अंशू.
नाही नाही, फक्त बघतोय बा.
अंशू, पप्पा चॉकलेट गायब करेल बरं का.
शू शू ए दाजींना दे
आशू इकडे बघ, इकडे बघ, इकडे लक्ष दे आशू, इकडे लक्ष दे.
लय भारी भारी कलर आहे रे.
दे.
आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वच फॅमिली दिसली, स्पेशल आपली अंशू आणि पूजा. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अर्चना आता सर्वांसाठी केक देते खायला.
Bye bye.
आणि दाजींना
एक
तुला आवडलं ना माझं गिफ्ट? आवडलं ना?
आणि दाजींना
बाय बाय.
एवढ्या चॉकलेट खाल्लं होतं दाखीड.
तू ठेवलं म्हणायचं केक कोणाचं होतं?
Thank you
मला
मग
म्हण, thank you.
Chocolate,
एवढं खायचंच नाही, सगळ्यांना एक
सौरभचा.
मला चॉकलेट,
एक द्यायचं.
एक दोन तीन
हम्म.
मला चॉकलेट नाही.
तीन पोरं आहे, तीन तर पर तेवढे चॉकलेट.
ए दाजींना एक चॉकलेट दे ना.
दे चाल डब्बा.
हो.
Bye bye. चला आता घ्या झोपून गो.
आण सूर्यान, तू सूर्यान, रपा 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 रपा.
अर्चना.
रप्पा रप्पा काटल,
उद्याचा दिवस जा फक्त मोकळे सोडायला.
नाही नाही, पुष्पासारखं नाही का, रपा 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 रपा.
रप्पा रप्पा काटल.
हा
हो, मामाची ऍक्शन.
चला चला घरी जायचंय.
येऊ का?
बाय.
चला सगळ्यांना.
आता सकाळी निघालोय आम्ही
हॅपी जर्नी तुम्हाला सगळ्यांना.
अलिबागला एकदम
अलिबागला फिरायला.
अलिबागला चाललोय आम्ही, एकदम मजा करणार आहे.
ट्रिपला करून या.
तुम्ही इकडे मजा करा, आम्ही तिकडे मजा करू.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. गुड नाईट सर्वांना.
Good night.
हम्म.
हळूहळू जा.
हळूहळू जा, लोकांच्या गाड्या सांभाळून जा,
ड्युटीला नव्हता गेला?
गेले होते, जाऊन आले.
मोडू नका.
चला आता आम्ही, मी बिना चप्पलची चालली आहे.
लोकांच्या गाड्या मोडू नका. नाही तू चप्पल घालून जा.
ती गाडीतली बागला जायचंय आता.
तुला पण मजा आहे मग,
हा.
पूजा मला मागच्या वेळेस बोल का पूजा नाही का तिकडे गेलते आम्ही, आपण गेलो का मामा त्यांना घेऊन जसं गेलो
मजा आहे. अंशू तू पण जाणार फिरायला? अंशू तू पण जाणार सकाळी?
कुठं
असं कुठे गेलो.
अरे वा.
कुठे गेला जाऊ पण असं.
गोव्याला गेले होते.
Bye bye सर्वांना.
bye bye बाय. काय आता अंशूला मी दोन फटके देणार आणि झोपून देणार. बड्डेच्या दिवशी मार खाणार अंशू.
नको ग, नको नको ग, झोपून दे. चला आता.